जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात नळदुर्ग शहरात शिवशाही तरुण मंडळाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त काढलेल्या भव्य मिरवणुकीने शिवजन्मोत्सव सोहळ्याची सांगता झाली. 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता शिवशाही तरुण मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मराठा गल्ली येथून या मिरवणुकीस प्रारंभ झाला. प्रारंभी भाजपच्या वतीने आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुशांत भूमकर, माजी नगरसेवक बसवराज धरणे, पत्रकार विलास येडगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. यानंतर शिवशाही तरुण मंडळाचे अध्यक्ष शिवाजी सुरवसे, युवराज जगताप, मंडळाचे कोषाध्यक्ष संतोष मुळे यांनी मान्यवरांचा सत्कार केला. फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मराठा गल्ली येथून निघालेली ही मिरवणूक पाचपीर चौक, मुलतान गल्ली, किल्ला गेट, क्रांती चौक, चावडी चौक, मल्लिकार्जुन मंदिर, धर्मवीर संभाजी महाराज चौक मार्गे मराठा गल्ली येथे आल्यानंतर मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. या मिरवणुकीमध्ये युवक प्रचंड घोषणा देण्याबरोबरच हातात भगवे ध्वज घेऊन बेधुंद होऊन नाचत होते. मिरवणूक अतिशय शांततेत पार पडली. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष शिवाजी सुरवसे, संतोष मुळे, कुलदीप येडगे, युवराज सुरवसे, महादेव शिंदे, जयवंत मुळे, अमोल सुरवसे यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.